सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. बहुजन संघटक या फेसबुकवर पुन्हा मी आज आपल्यासमोर चर्चा करायला उभा तयार आहे. आज 11 जानेवारी आहे आणि भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी आहे. त्यांची एकूण कारकीर्द पाहिली की आपल्या देशामध्ये जे भारताचं संविधान आहे त्या संविधानाप्रमाणे पंतप्रधान पदावर राहणारी व्यक्ती कशी वागते याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून लालबहादूर शास्त्रीचं आपल्याला घेता येईल. ते ज्यावेळी रेल्वे मिनिस्टर होते आणि रेल्वेचा अपघात झाला त्यावेळी त्यांनी आपल्या रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. ते ज्यावेळी आपल्या मुलांना सरकारच्या गाडीमध्ये बाहेर फिरायला घेऊन गेले, ते त्यांची मुलं ती गाडी घेऊन फिरायला गेली जी सरकारी गाडी होती, ज्याच्यामध्ये पंतप्रधानाच्या सगळ्या सुविधा होत्या, त्याचे ड्रायव्हर होते, त्याचे सगळं. आणि जेव्हा लालबहादूर शास्त्रींना माहीत झालं, शास्त्रीजींना, की माझ्या मुलाने ही सरकारी गाडी स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी फिरवलेली आहे, त्यांनी त्या गाडीचं भाडं भरलं, त्या गाडीचं पेट्रोलचे पैसे दिले. असा हा आपल्या देशाचा पंतप्रधान, त्याची आठवण करावीशी वाटते. म्हणजे या देशामध्ये लोकशाही यंत्रणा कशी राहावी आणि लोकांची जबाबदारी काय असते आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी काय असते याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला लालबहादूर शास्त्रींच्या कार्यकर्तृत्वातून दिसून येते. आज तसं चित्र आपल्याला दिसत नाही. साध्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर एक माणूस आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतो. ही भारतीय लोकशाही यंत्रणेमधील भारतीय संविधानाप्रती असलेली निष्ठा किती प्रखर आहे याची जाणीव होते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा सगळा गदारोळ सुरू आहे, सारे लोक म्हणतात की मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे, मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे, तरीही ना मुख्यमंत्री मंत्रिपदाचा राजीनामा मागत, ना पक्षाचा अध्यक्ष राजीनामा मागत. उलट पक्षाचा अध्यक्ष म्हणतो की आरोप सिद्ध होऊ द्या, मग आम्ही मंत्रिपदाचा राजीनामा घेऊ, परभणी प्रकरणामध्ये, बीड प्रकरणामध्ये. म्हणजे आपली लोकशाही यंत्रणा भारतीय संविधानाप्रमाणे कुठे चालली आहे हे आपल्या ध्यानात येते. आणि रोज नव्या नव्या घटना, रोज नव्या नव्या घटना आपल्याला ऐकायला मिळतात. या घटनांबद्दल काय बोलायचं? हे खरोखर भारतीय लोकशाहीचं चांगलं रूप आहे? कुठे ना कुठे हत्या होतात, मारामाऱ्या होतात, रेप होतात, बलात्कार होतात आणि महागाई म्हणजे काय, कुठल्या पद्धतीनं काय करता येईल सांगता येत नाही. आणि एखादा मुद्दा जनतेतून उसळला की त्या मुद्द्याला दाबण्यासाठी दुसरा मुद्दा उपस्थित आणतात. सगळ्यात मोठा महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये EVMचा मुद्दा होता.
निवडणुका झाल्याबरोबर. आणि तो मुद्दा पद्धतशीर दाबण्यासाठी ही दुसरी प्रकरणं झाली. आता EVMचा मुद्दा संपला, आता दुसरा मुद्दा सुरू झाला, आता त्याच्यानंतर आता तिसरा मुद्दा येईल. म्हणजे पद्धतशीरपणे एक एक गोष्ट करत राहतात. एखादा माणूस ज्यावेळी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचं विधान करतो आणि तो भारताचा गृहमंत्री असतो, त्याच्याबद्दल जनसामान्यामध्ये प्रचंड क्षोभ आहे, तरीही तो आत्ता दिल्लीच्या निवडणुकीमध्ये भाषण द्यायला निघतो आणि निगरगट्टपणे जे काही बोलतो त्याबद्दल हे लोकशाही तत्व आहे, हे भारतीय संविधानानुसार चालणारं सरकार आहे, हे लोकांच्या लोकांसाठी लोकांचे हिताचं करणारं सरकार आहे. बस या पक्षाची त्या पक्षाची बदनामी करणे आणि आपल्या पद्धतीने वागणे, म्हणजे मी काय केलं यापेक्षा तुम्ही कसं चुकीचं केलं हेच सगळं रटत राहणे, ही लोकशाही यंत्रणेची खरी बाजू मजबूत आहे, ही बाजू मजबूत नाही. आणि मग जे खरोखर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेमी असतील, अनुयायी स्वतःला म्हणत असतील, स्वतःला बौद्ध म्हणत असतील, त्यांचं एक काम आपण त्यांनी केलं पाहिजे असं मला वाटते. म्हणून त्यासाठीच मी आज आपल्यासमोर हे बोलत आहे. मित्र हो, ही भारतातील सगळ्या लोकांना ही गोष्ट माहीत आहे, त्या लपून गेलेली नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जरी या देशाच्या संविधानाचे शिल्पकार असले, बाबासाहेब आंबेडकर जरी या देशाच्या हिंदू कोड बिलाचे निर्माते असले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी या देशातील शेतकऱ्यांच्या खोतीबिलांचे प्रश्न वेशीवर टांगून त्याच्यातून न्याय देणारे आणि धरण कालवे बांधणारे आणि कम्युनिटी फार्मिंग तयार करणारे, 1918 साली या सगळा प्रचंड प्रबंध मांडणारे हे बाबासाहेब आहेत, ही साऱ्या जनतेला माहीत आहे. सगळ्या जनतेला प्रत्यक्षपणे माहीत आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केलं. ज्या देशामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था आहे त्या ब्राह्मणांच्या व्यवस्थेमध्ये ब्राह्मणांना सुद्धा हे पक्क माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेबांच्यामुळे माझा किती फायदा झाला, माझा किती लाभ झाला. सगळ्या क्षत्रियांना माहीत आहे की बाबासाहेबांमुळे मला या देशामध्ये कसं वागता येऊ शकतं. साऱ्या शूद्रांना माहिती आहे, साऱ्या अस्पृश्यांना माहिती आहे. पण फक्त सगळ्यांचा प्रश्न असा आहे की आमच्या डोक्यातलं जातीयतेचं जे घट्ट बसलेलं जे रसायन आहे ना, ते निघत नाही. आणि तुम्ही कितीही चांगले असा, पण आम्ही तुम्हाला त्याच जातीतून पाहतो, कारण आम्हाला आमची स्वतःची जात प्रिय वाटते. मग ब्राह्मणांपासून तो अस्पृश्यांपर्यंत अलीकडे सगळ्यांना आपली जात प्रिय वाटते, त्यांना जात सोडावीशीच वाटत नाही. आणि त्या जातीच्या आधारावर मग या देशाचं राजकारण, या देशाचं समाजकारण, या देशाचं धर्मकारण सुरू होते. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. ज्या देशाच्या संविधानाची प्रियंबल इतक्या स्पष्टपणे सगळ्या आता शाळांमध्ये जात आहे, पाठ्यपुस्तकांमध्ये ती येत आहे, परंतु त्या प्रियंबलमधलं एक तरी वाक्य भारताच्या एका तरी माणसाच्या मानवी समूहाच्या लोकांमध्ये दिसतं का हो? त्याच्यातला पहिला शब्द होता we the people of India, त्याच्या पुढे वाक्य होतं that is Bharat.
आम्ही हळूचपणे that is Bharat हा शब्द कसा गायब केला काही पत्ता नाही. सारे लोक म्हणते we the people of India आणि सगळेच्या सगळे तसेच लिहितात. That is Bharat हा शब्द गायब झाला. कोणी गायब केला, कसा गायब केला, कधी गायब केला, त्याचा सूत्रधार कोण आहे, त्याचा अर्थ काय होता, काही कोणाला घेणं देणं नाही. आणि सारे बाबासाहेब आंबेडकरांनी प्रियंबल लिहिलं. हो लिहिलं, जर तुमच्यासाठी लिहिलं, माझ्यासाठी लिहिलं तर माझी जबाबदारी नाही त्याच्यातला प्रत्येक शब्द आणि शब्द तो जिवंत ठेवणे. आज we the people of India या शब्दाचा अर्थ आम्ही भारताचे लोक असं म्हणत असलो तरी मग आम्ही हिंदुस्थान शब्द वापरतो. या देशाचा प्रधानमंत्री, या देशाचा सत्ताधारी पक्ष सगळ्यांना हिंदुस्थान, हिंदू हिंदू म्हणतो. आणि काय गंमत आहे बघा, हिंदू खतरे में आहे, मुसलमानांच्या विरुद्ध खतरे में आहे. जरा हिंदूंची लाईन पहा, जे स्वतःला हिंदूंना खतरेमध्ये पाडतात त्या सगळ्या हिंदूंच्या म्हणजे ब्राह्मणांच्या सगळ्या मुली, ज्या बहुतेक मोठ्या मुली आहेत, त्यांच्या मुली त्यांनी मुसलमानांना दिलेल्या आहेत. त्यावेळी त्यांचा हिंदू धर्म खतरेमध्ये नाही आला का? जे राजकारणी लोक आहेत, इव्हन प्रवीण त्या तोगडियापासूनचे, लालकृष्ण अडवाणीपासूनचे, भागवतापासूनचे, हे सगळेच्या सगळ्या लोकांनी आपल्या मुली मुसलमानांना दिलेल्या आहेत. त्यावेळी त्यांचा धर्म खतरेमध्ये नाही आला आणि आपल्याला सांगत आहेत हिंदू धर्म खतरे में, आणि आपण चाललो. आणि बांगलादेशात हिंदू धर्मांचे हे होते आणि इकडे चालले सकल हिंदू समाज. अरे हिंदू शब्द तुम्हाला समजतो का काय आहे? हिंदू या शब्दाचा मूळ कुठून आला? आणि बाबासाहेबांनी we the people of India that is Bharat शब्द वापरला. India ला त्यांनी भारत म्हटलं आणि मग भारताच्या ह्या खोट्या कहाण्या सांगतात. भारत हा शब्द त्या दुष्यंत आणि शकुंतलाचं प्रेम झालं आणि शकुंतलेला भरत नावाचा मुलगा झाला आणि त्याच्यावरून भारत हे नाव पडलं. जरा इतिहास, जो सत्य इतिहास आहे तो आपण तपासला पाहिजे. आणि भारत हे नाव का आलं, कशामुळे आलं? भारत हा सर्व लोकांचा, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत सगळ्या खंडप्राय देशाचा, जेवढे लोक वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, बोलींचे, पेहरावांचे, इव्हन खाण्यापिण्याचे, हे सगळे जरी वेगवेगळे असले, प्रादेशिकतेचे सगळे सगळे असले तरी ते एका छत्राखाली we the people of India that is Bharat या शब्दात येतात. आणि मग भारत मग नवीन नवीन येतं. अरे भारताच्या टोळ्या होत्या, भरत हा भरत मुनी नव्हता. हे सगळे त्याच्यानंतरचे सगळे चरित्र घेऊन आपण त्यांच्याशी देशाशी जोडतो. पण संविधानामध्ये भारत या शब्दाचा अर्थ असा आहे की या देशामधल्या कुठल्याही जातीला, कुठल्याही धर्माला, कुठल्याही पंथाला, कुठल्याही स्त्रीला, पुरुषाला, इव्हन ट्रान्सजेंडरला सुद्धा सारखाच अधिकार देणारा हा एकमेव संविधानाचा मसुदा आहे आणि त्याच्या आधारावर या देशाची लोकशाही उभी राहते आहे. मग जर असं असेल तर आपण याला आपल्या धर्मात का बरं झगडे करत आहोत? हे कशासाठी लावत आहोत? तर त्याच्यातलं प्रमुख कारण आहे की या लोकांना आपलं स्वतःचं वर्चस्व टिकवलं पाहिजे. आणि त्या वर्चस्वाची एक अतिशय प्रमुख गोष्ट आहे ज्या मनुस्मृतीमध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे, त्याच्या आधी ऋग्वेदामध्ये सुद्धा नमूद केलेला आहे की या देशामधला ब्राह्मण हा सर्वश्रेष्ठ आहे आणि तो जे बोलेल तेच खरं मानायचं, त्याला उलट उत्तर द्यायचं नाही, त्याला प्रतिप्रश्न करायचा नाही.
आणि ही जी प्रवृत्ती आहे ती फक्त ब्राह्मण समाजामध्ये आली असं नाही, त्याच्यानंतर त्यांनी हळूहळू झिपरवली. 3.5% समाज ब्राह्मण असला तरी 15% लोक त्याच्या बाजूने आहेत आणि ते सगळेच्या सगळे या 85% लोकांवर अक्षरशः गुलामी लादतायत, शोषण करतायत त्यांचं, हे लक्षात येत नाही. आणि इतक्या वर्षाची शोषणाची परंपरा आहे, त्या परंपरेमध्ये आता त्या जे ज्यांचं शोषण होते त्यांनाच असं वाटतं की चला आपण शोषणात आहोत, आपल्याला काही घेणं देणं नाही, म्हणजे ते सहन करत राहतात, त्यांना त्याचं काही वाटत नाही, त्यांना त्याची सवय झालेली असते. आणि या सवयीचा आता दुष्परिणाम दिसत आहे. साऱ्या साऱ्या देशाची अर्थव्यवस्था 4-2 लोकांच्या हाती गेलेली आहे. साऱ्या देशाची राजकीय व्यवस्था ही एका पक्षाच्या हाती गेलेली आहे आणि त्या पक्षामधली जे जबरदस्त कॅडर आहे, जे अंधारात आहे, दिसत नाही आपल्याला, पण सगळ्या लोकांकडून काम करून घेतं, त्यांच्या हातात गेलेली आहे. साऱ्या देशाची धर्मसत्ता केवळ एका विशिष्ट समाजाच्या ब्राह्मणांच्या हातात गेलेली आहे. आणि शिवाय ज्याच्यामुळे आपला उद्धार होऊ शकेल, आपले विवेकवाद, आपला विज्ञानवाद वाढू शकेल, त्या देशाची शिक्षण व्यवस्था सुद्धा आता पूर्णपणे त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेली आहे. मग आपण शेवटी गुलामच राहणार. आणि या गुलामीतून सुटका करायची तर काय करता येईल? मग बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्म दिला म्हणून मग बौद्ध लोकांनी आता हे काम केलं पाहिजे, कारण बाबासाहेबांनी असं म्हटलं, म्हणाले की मला Bharat हा बौद्धमय करायचा आहे. बरोबर आहे ना? Bharat बौद्धमय करायचा म्हणजे तो धर्म करायचा आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये स्पष्टपणे नमूद केलेला आहे की बुद्धाने सांगितलेला जो जीवन मार्ग आहे तो धर्म नाही, तो रिलिजन नाही, तो धम्म आहे, तो सगळ्यांसाठी आहे. आणि माणूस जेव्हा जन्म घेतो तेव्हापासून मृत्यूपर्यंत त्यांनी कसं वागावं, कसं जगावं, कसं आनंदी राहावं, याच्या सगळ्या गोष्टी बुद्ध फिलॉसॉफीमध्ये आहेत, भगवान बुद्धाने सांगितलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्या गोष्टींना आपण धार्मिकतेचं रूप देतो आणि सगळ्या बुद्ध विहारांमध्ये, सगळ्या आपल्या याच्यामध्ये त्याच हिंदू रिवाजाप्रमाणे, म्हणजे त्यांच्या मनुस्मृतीच्या रिवाजाप्रमाणे आपण ते वागत राहतो. तेव्हा आपल्या देशातील बहुसंख्य लोक गुलाम आहेत आणि ते अजून अजून गुलाम होणार आहेत याची जाणीव दाहकतेने होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना घेऊन चालणारे जे कोणते लोक आहेत त्यांच्यासाठी मी आज हे मुद्दाम बोलत आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आम्हाला नोकऱ्या मिळाल्या, नोकऱ्या मिळाल्यानंतर आम्ही रिटायर झालो, निवृत्त झालो. या निवृत्त लोकांचं काय काम आहे? बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं अखिल भारतीय बौद्ध महासभा दिली, या बौद्ध महासभेमध्ये जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी या धर्माचं काम केलं पाहिजे, त्यांनी समाजामध्ये आपसातले हेवे दावे नष्ट करायला मदत केली पाहिजे आणि या समाजाला एक संघ ठेवलं पाहिजे, संघटित ठेवलं पाहिजे. यासाठी या देशातील निवृत्त झालेल्या म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी हे काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीने जपानमध्ये जेवढे सगळे लोक रिटायर होतात ते आपल्या देशाची सेवा करण्यासाठी येतात. सरकार त्यांना पेन्शन देतं आणि त्या पेन्शनच्या बदल्यात ते घरी बसून राहत नाहीत, ते आपल्या वैयक्तिक कामासाठी घर हे करत नाहीत, ते संपूर्णपणे आपलं जीवन देशासाठी समर्पित करतात. ज्यावेळी ते नोकरीत असतात त्यावेळी ते स्वतःसाठी काम करतात, त्यांच्या देशासाठी काम करतात. पण ज्यावेळी ते रिटायर होतात त्यावेळी ते संपूर्णपणे देशासाठीच काम करतात. ही म्हणून जपान हे बौद्धांचं राष्ट्र आहे आणि ते जगातल्या पहिल्या क्रमांकावर अतिशय स्वावलंबी राष्ट्र म्हणून आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या देशात जर बौद्ध धम्म झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तो दिलाय तर आपल्या ज्येष्ठ नागरिकांचं हे जबाबदारी आहे की आता रिटायरमेंटच्या सगळ्या नागरिकांनी एक काम केलं पाहिजे. तुम्ही बौद्ध धम्माचे अनुयायी आहात ना? आपला प्रॉब्लेम असा झाला आहे की आपण बाबासाहेबांनी महार लोकांना बौद्ध केलं आणि त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना असं वाटलं की हे अस्पृश्य होते ते अस्पृश्यच राहिले पाहिजे, म्हणजे बौद्ध धम्म त्यांनी अस्पृश्य करून टाकला. बाबासाहेबांनंतर बौद्ध धम्माची दीक्षा घेणारे काही थोडेफार लोक आहेत, त्याच्यामध्ये रूपा कुलकर्णी जी रूपा बोधी स्वतःला समजते, सीमा साखरे आहे ज्या स्वतःला समजतात, प्रभाकर पावडे आहे जो स्वतःला समजतो, काही थोडे थोडे लोक आहेत. आणि आता नागपूरच्या आमचे मित्र आहे डॉक्टर रमेश राठोड, त्यांनी आता सगळ्या बंजारा समाजाला बौद्ध की ओर चालवायसाठी चळवळ चालवली आहे. पण हे सगळे एकत्र येत नाहीत, एकत्र येत नाहीत आणि राजकीय विषयात, सामाजिक विषयात, धार्मिक विषयात हे एकत्र राहत नाहीत. यांना एकत्र करायसाठी प्रबोधन करण्याचं काम या बौद्ध महासभेच्या किंवा या ज्येष्ठ नागरिकांनी केलं पाहिजे आणि त्यांचा आदर, त्यांचा सन्मान त्यांच्या तरुणांनी, त्यांच्या गृहस्थांनी, त्यांच्या मुलांनी सन्मान केला पाहिजे असं दिसत नाही. म्हणून ज्येष्ठ नागरिकांचं हे कर्तव्य आहे की या देशाला लोकशाही अबाधित ठेवायची असेल, या देशाचं संविधान अबाधित ठेवायचं असेल तर पहिल्यांदा जातीच्या संदर्भातल्या सगळ्या शृंखला आपण हळूहळू काढल्या पाहिजेत. आता जेवढ्या 59 जाती महाराष्ट्रात आहेत या 59 जातींना बौद्ध धर्मात आणा, जर आणत नसेल तर त्यांना अनुसूचित जातीचा एक प्रवर्ग करून त्यांचं एक संघटन बनवा, त्याच्यासाठी प्रबोधन करा. आता ज्येष्ठ नागरिकांचं हे काम आहे असं मला वाटतंय. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की मग जे गृहस्थ आहेत, जे नोकरदार आहेत, या नोकरदार वर्गांचं काम आहे. या नोकरदार वर्गांनी काय केलं की मला काहीच नोकरी नव्हती, माझ्या घरी माझी गरिबीची परिस्थिती होती, पण आता मला नोकरी मिळाल्यामुळे माझी गाडी, बंगला, माझं सगळं व्यवस्थित झालं आहे, पण मी माझ्यापुरतंच पाहतो. त्यावेळी त्यांनी त्यांचं जे उत्पन्न येते त्या उत्पन्नाचा बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे उत्पन्नातला काही भाग हा पे बॅक टू सोसायटी म्हणून दिला पाहिजे. आणि कसे पोरं आता नोकऱ्या मिळत नाही तर पोरं स्वावलंबी करण्यासाठी आपण एज्युकेशन इन्स्टिट्यूट काढू शकतो, दवाखाने काढू शकतो, आपण कारखाने काढू शकतो, आपण उद्योग क्षेत्र निर्माण करू शकतो. त्यासाठी नोकरीत असलेले, कारण नियमाप्रमाणे जर पाहिलं तर ते नाही आहे, पण आपण असं गृहीत धरू की रिझर्वेशनमुळे आपल्याला 15% जे रिझर्वेशन मिळतं त्याच्यामध्ये 7.5% आपल्याकडे रिझर्वेशन आहे. तर आपल्या लोकसंख्येच्या 7.5% लोक जर नोकरीत आहेत तर त्यांनी जर हा ठराविक निधी गोळा केला आणि तो या समाजाच्या हितासाठी लावला तर आपल्याला स्वावलंबी बनता येईल, आपल्याला आपली गुलामी स्वतः नष्ट करता येईल, आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान वाचवता येईल आणि संविधानातच धार्मिक अल्पसंख्याकांसाठी ज्या सुविधा आहेत त्या आपल्याला घेता येऊ शकेल. म्हणून जे नोकरदार वर्ग आहेत, जे गृहस्थ आहेत, त्यांनी आता स्वतःच्या व्यसनं आणि स्वतःच्या सगळ्या याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायचं आणि काही काळ हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे प्रत्यक्षपणे स्वयंसेवक म्हणून काम करतात, व्हॉलेंटियर म्हणून काम करतात, त्यांना मदत केली पाहिजे. आणि आपल्या उत्पन्नाच्या हिश्श्यातून एज्युकेशन इन्स्टिट्यूट काढायची, अभ्यासक्रम तयार करायसाठी वेगळी एक विंग तयार करायला पाहिजे, कारखाने काढायला पाहिजे, उद्योगधंदे करायला पाहिजे. एक साधी गोष्ट आहे की आपल्या देशामधल्या 35% लोक हे जे किराणा दुकानातून माल आणतात, ज्यांना रोजगार, एका फॅमिलीला साधारणतः महिन्याला कमीत कमी 5 ते 10 हजार रुपयाचा खर्च लागतो. या 5 ते 10 हजार रुपयाचे जे दुकानदार आहे, जे सिंधी समाजाचे आहे, ब्राह्मण समाजाचे आहे, मारवाडी समाजाचे आहे, त्यांचं पूर्ण उदरभरण त्यांचं, त्यांची मुलं शिकतात तरी ते दुकानदारीच करतात. त्याच्यामुळे पूर्ण व्यापार त्यांच्या हातात गेलेला आहे. आपल्या समाजातील लोकांनी, आपल्या बौद्ध समाजातील लोकांनी हा प्रयोग केला पाहिजे. आणि जसं एका ठिकाणी समजा 10-15 हजार रुपये महिन्याचे खर्च होतात, त्याच्यामध्ये 30% रक्कम, 20% रक्कम त्या दुकानदाराचा नफा असतो. तो 30% रक्कम, 20% रक्कम जर इथे आपल्या समाजाच्यासाठी, बौद्ध समाजासाठी वापरली तर अतिशय चांगलं होऊ शकते. हा विचार आपण केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं दुकानदारी, त्या पद्धतीनं व्यापार आपण सुरू केला पाहिजे. जे पोरं आपले आता बेरोजगार आहेत त्यांना त्याच्यामुळे काम मिळेल, महिला ज्या बेरोजगार आहेत त्यांना त्यांच्यामुळे काम मिळेल. या नोकरीत असलेल्या या गृहस्थ लोकांनी हे काम केलं पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता जे तरुण पोरं शिकत आहेत यांचा प्रचंड ओढा स्पर्धा परीक्षांमध्ये लागलेला आहे. एवढ्या स्पर्धा परीक्षा, कितीतरी पैसे घेतात आणि स्पर्धा परीक्षा, आणि जे स्पर्धा परीक्षा घेणारे कोचिंग क्लासेस आहेत ही इतक्या पद्धतशीरपणे जाहिराती करतात, त्यांच्याकडे 500 ते 1000 विद्यार्थी शिकायला असतात. सकाळी 6 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत त्याच्या बॅचेस निघतात आणि त्याच्यातला एखाद दुसरा किंवा तिसरा चौथा विद्यार्थी पास होतो, मेरिटमध्ये येतो आणि त्याच्या भरोशावर त्या सगळ्या जाहिराती करतात. आणि बाकीच्या लोकांना वाटतं की बापरे, इथे एवढे लोक मेरिटमध्ये आलेले आहे, पण बाकीच्या उरलेल्या पोरांचं काय केलं त्याचं लक्षसुद्धा येत नाही. आणि कोचिंग करणे म्हणून शिकणे, मग शाळा कॉलेजेस कशासाठी आहे, अभ्यासक्रम कशासाठी आहे, याचा विचार केला गेला नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी या जाणीवपूर्वक लक्ष घेतलं पाहिजे की मला कोणत्या क्षेत्रात जायचं आहे आणि त्याच्यासाठी माझ्यासाठी हे उपलब्ध आहे का. ज्यावेळी 20,000 पोरं जेव्हा एखादी परीक्षा देतात तेव्हा 150 ते 200 जागा असतात उरलेल्या विद्यार्थ्यांना. आणि आता तर नवीन फॅड झालेला आहे, स्पर्धा परीक्षा द्यायची आणि पेपर फुटायचे, म्हणजे 2 वर्ष पुन्हा तो गेला पोरगा, ती परीक्षा देणारे सगळे पोरं गेले आणि त्याची फी कितीतरी असते. हा विचार केला पाहिजे. म्हणून आंबेडकरी विचारांच्या सगळ्या तरुणांनी जे शिकायला आहेत त्यांनी हा विचार केला पाहिजे की मला या वातावरणामध्ये मी काय केलं म्हणजे माझं भलं होईल, माझ्या समाजाचं भलं होईल, माझ्या कुटुंबाचं भलं होईल. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना, तरुण पोरांना जे बेकार आहेत त्यांनी हे आवर्जून केलं पाहिजे की मला वेगळं काहीतरी करता आलं पाहिजे आणि करता येऊ शकतं, आपल्याला करता येऊ शकतं. आपण सगळ्यांना जर एकत्रितपणे संघटितपणे करून घेऊ शकलो तर आपण हे करू शकतो.
तिसरं सगळ्यात महत्त्वाचं की हे सगळं करताना पोरांनी समता सैनिक दल नावाची म्हणजे तरुणांच्या संघटना काढल्या. त्याच्यामध्ये पॅन्थर आहे, भीम टायगर आर्मी आहे, भीम आर्मी आहे, काय काय सगळ्या तरुणांच्या पोरांच्या ह्या संघटना आहेत. या संघटनांचं काय काम आहे? एखादा समारंभ होतो आणि त्याला सलामी द्यायची आणि मार्च काढायचा, एवढं समता सैनिक दलाचं काम होतं का? बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाच्या संदर्भातली जे मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत ती आपण अभ्यासली पाहिजे आणि त्या पद्धतीने वागलं पाहिजे. समता सैनिक दलाचा दरारा असला पाहिजे की जिथे कुठे अन्याय होईल त्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीला त्यांची भीती वाटली पाहिजे की अरे मी हा अन्याय केला तर हे समता सैनिक दलाचे सगळेच्या सगळे जवान, ते पोलीस खातं राहील बाजूनं, सरकार राहील बाजूनं, न्याय यंत्रणा राहील बाजूनं, त्यांचा दरारा निर्माण झाला पाहिजे. हे काम समता सैनिक दलाच्या सगळ्या लोकांनी किंवा तरुणांच्या सगळ्या संघटनांनी करायला पाहिजे, तरच या देशाची लोकशाही आणि मानवता वाचू शकेल. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की नोकऱ्याचं खाजगीकरण झालंय आता आणि आपसात भांडण लागले रिझर्वेशनच्या संदर्भात, फार म्हणजे त्या भांडणाचं काय पर्यवसान होते काही समजायला मार्ग नाही. अशा वेळी ज्या सरकारी नोकऱ्या यांनी खाजगीकरण केलेल्या आहेत त्या संदर्भातलं आता खाजगीकरणाचं आपण सुद्धा लक्ष घातलं पाहिजे आणि आपण स्वतःचा एक प्लॅटफॉर्म तयार केला पाहिजे. महिला बचत गटाचा प्लॅटफॉर्म तयार करण्यात येऊ शकतो, तरुणांचा प्लॅटफॉर्म तयार करता येऊ शकतो, हे नोकरीत असलेल्या लोकांचा प्लॅटफॉर्म तयार करता येऊ शकतो, बौद्ध महासभेच्या ज्येष्ठ नागरिकांचा प्लॅटफॉर्म तयार करता येऊ शकतो. आणि ज्यावेळी तुमचा समाज 3.5%, 5%, 7%, 15% आहे असं आपण म्हणतो, या समाजाचं वर्चस्व पहिल्यांदा आपल्या समाजात दिसेल आणि बाकीच्या लोकांमध्ये आपल्याला जाता येईल आणि त्यांना आपल्यामध्ये समाविष्ट करून घेता येईल. त्यांच्यामधला जो जातीयतेचा इगो आहे तो काढणं फार गरजेचं आहे. तो याच्यासाठी निघत नाही का ते बुद्धाला धर्म समजतात. ज्या पद्धतीने त्याचा हिंदू धर्म आहे किंवा ख्रिश्चन धर्म आहे किंवा इस्लाम धर्म आहे त्या पद्धतीने हे बुद्धाला धर्म समजतात. त्यांच्या डोक्यातलं हे धर्माचं खूळ काढून टाकलं पाहिजे. आणि ते केव्हा निघेल? तुमच्या बुद्धविहारांमध्ये प्रार्थना वंदना होत असेल आणि तिथेच होत असेल तर तो धर्मच नाही का? बुद्धविहार ही ज्ञानाची केंद्र झाली पाहिजे. बुद्धविहार हे दुःखमुक्तीचं निर्माण करणारी साधन व्यवस्था तिथे उपलब्ध झाली पाहिजे. यासाठी आपण काय करू शकतो हे आपण केलं पाहिजे आणि यासाठी आपल्याला प्रामुख्याने सगळ्या तरुणांना या कामी लागलं पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बालकांसाठी आहे. जी लहान मुलं आता शिकतात, सगळ्यांचा ओढा खाजगी शाळांमध्ये मोठ्या मोठ्या ज्यांची फी जास्त सगळ्यात जास्त आहे तिथे नोकरीत असलेले आईवडील त्या शाळेत त्यांना प्रिफर करतात. पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की तिथे काय शिकवलं जातं, अभ्यासक्रम कोणता आहे आणि अभ्यासक्रम तयार करणारी ही जी सरकारी यंत्रणा आहे या सरकारी यंत्रणेला काही डोकं आहे की नाही? नवीन अभ्यासक्रम काढला, तो मंजूर केला, पण त्या अभ्यासक्रमात काय सांगितलेलं आहे? ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचा पूर्णच्या पूर्ण उच्छेदन करायसाठी मनुस्मृती जाळून टाकली आणि नवीन कायद्याची भारताचे संविधान तयार केलं, त्या मनुस्मृतीच्या कायद्यामध्ये कायद्याचे श्लोक अभ्यासक्रमात घातले. आणि केसरकर नावाचे शिक्षण मंत्री होतात, ते म्हणतात बरोबर आहे. हे काय भानगड आहे? सारेच्या सारे जे शासनाची जबाबदारी आहे पाठ्यपुस्तक करणे, शिक्षण मंडळ आहे आणि त्या शिक्षण मंडळाने हे पाठ्यपुस्तक तयार करायसाठी तज्ज्ञ लोकांची समिती नेमायची असते आणि ते त्या विषयाचा पूर्णपणे सर्वंकष विचार करून ते पाठ निवडतात. हे आता सगळं संपून गेलंय आणि एखाद्या प्रकाशकाला ते देऊन टाकायचं आणि तो मनात वाटेल तसं त्या पुस्तकाचे काम करतो. पाठ्यपुस्तकांमध्ये एक कोरं पान ठेवा, हे काय भानगड आहे? आणि किती असलं पाहिजे पाठ्यपुस्तकामध्ये, किती असलं पाहिजे याची काही कोणत्याही विषयाची खबरदारी घेतली जात नाही. आणि मग दाखवलं जातं की सरकारी शाळांमध्ये 8व्या वर्गातल्या पोरांना साधं इंग्रजी वाचता येत नाही, साधं मराठी लिहिता येत नाही, आणि तरी आणि आता तर नवीन आलं, आता 10वीची परीक्षा बंद करणार, 12वीची परीक्षा बंद करणार, परीक्षा पद्धतीच बंद करणार, म्हणजे काय आहे भानगड काय आहे? आणि जे सुशिक्षित लोक आहेत ते आपल्या मुलांना परदेशी शिकायला पाठवतात. परदेशी शिकायला पाठवणं चांगली गोष्ट आहे, पण ते पोरं त्याच्यानंतर आपल्या ज्यांनी आपल्याला शिकवलं आपल्या आईवडिलांना विसरतात, म्हातारपणात त्यांची काठी ते होत नाही. हे देखील अतिशय भयंकर भीषण चित्र आपल्या देशासमोर आहे, आपल्यासमोर आहे. याचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणजे मी माझ्या समाजासाठी कसा जगतो, माझ्यासाठी कसा जगतो, मी कशासाठी शिकलो, मी कशासाठी नोकरी करतोय, याचा विचार आता प्रत्येकाने केला पाहिजे. आणि माझ्याबरोबर माझ्या समाजाचं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या देशाचं भलं झालं पाहिजे, माझ्या लोकांचं भलं झालं पाहिजे, याच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी मला देता आली पाहिजे, हा विचार आपण केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही व्यवस्था, ही यंत्रणा चालवायसाठी चार गोष्टी असतात. त्याच्यामधली पहिली गोष्ट असते की शिक्षण. तुमचं शिक्षण कसं आहे? एका दक्षिणेकडच्या एका टीचरने एक सुंदर आलेख लिहिला होता, त्याचं मराठी रूपांतरण केलं. ती असं म्हणते की जे सगळ्यात आपल्या देशामध्ये जे सगळ्यात जास्त शिकलेले आहेत, जे IAS, IPS किंवा क्लास 1 ऑफिसरचे IAS अधिकारी, IPS अधिकारी, IARS अधिकारी आहे, हे सुपर क्लास 1 अधिकारी आहे. म्हणजे जास्त शिकलेला तो अधिकारी होतो, पण तो नोकर होतो. मग त्याच्यानंतर दुसरा आहे की जे कमी शिकलेले आहे, त्यांच्यापेक्षा कमी शिकलेले आहे ते व्यापारदार होतात, ते राजकारणामध्ये येतात. आणि तिसरं जे आहे की त्याच्याहीपेक्षा कमी शिकलेले आहेत ते राजकारणात येतात आणि ते मंत्री, संत्री, आमदार, खासदार होतात. आणि त्याच्याहीपेक्षा कमी शिकलेले जे आहेत ते चपराशी या पद्धतीने वागतात. आणि जे काहीच शिकलेले नाही ते बाबा बुवा होतात. आणि मग व्यवस्था काय होते, सारे बाबा बुवा जे काहीच शिकलेले नाही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सारे लोक क्लास 1 ऑफिसरपर्यंत, मंत्र्या संत्र्यापर्यंत त्यांच्याच मनाने वागतात. त्याच्यानंतर जे कमी शिकलेले आहेत, जे गुंडपुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्याच मनानं सारीची सारी यंत्रणा लागते. त्याच्यानंतर जे तिसऱ्या वर्गाचे कर्मचारी आहे ते त्यांच्याच मनाने वागतात. आणि हा क्लास 1 दर्जाचा अधिकारी, त्याचंच डोकं काहीही चालत नाही. अशी ज्या देशाची शिक्षण व्यवस्था असेल ती संपूर्णपणे गुलामीची शिक्षण व्यवस्था आहे, ही आपण मोडीत काढली पाहिजे. मला जर संविधानाने अधिकार दिले की मी या पदावर आहे, तर त्या पदाची गरिमा मला ठेवायची आहे. मधात काय नियम झाले? आमदार हा 5 वर्षासाठी असतो, पण तो कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जाईल तर कलेक्टरने त्याला दरवाजापर्यंत आणलं पाहिजे, हा नियम केला. अरे तो प्रशासकीय अधिकारी आहे. आणि या पद्धतीने सारीच्या सारी यंत्रणा पुन्हा सरंजामीकडे, पुन्हा गुलामीकडे, पुन्हा राज्यव्यवस्थेकडे, म्हणजे पुन्हा विषम व्यवस्थेकडे गेलेली आहे. ही आपल्या बाजू लक्षात घेतली पाहिजे. आणि यासाठी जे जे सगळे लोक आहेत, विशेषतः बेकार तरुण आहेत, तरुणी आहेत, मुलामुलींची लग्न होत नाहीत आणि प्रत्येक मुलीला पाहिजे की मला नोकरदार, सरकारी नोकर नवरा मिळाला पाहिजे, तोपर्यंत तिचं वय निघून जातं. आणि जो सरकारी नोकरीत लागतो तो म्हणतो की मला माझ्यापेक्षा लहान बायको पाहिजे, कमी वयाची पाहिजे, तोपर्यंत ती कमी वयाची बायको त्याला मिळत नाही. सगळा प्रकार आहे. आणि सगळ्यात गोष्टी, कौटुंबिक गोष्टी फार कमी झालेल्या आहे. कुटुंबामधलं सामंजस्याचं वातावरण जे आजी आजोबांपासून आपल्याला मिळत होतं, आता आजी आजोबा आपल्या घरात राहताना दिसत नाही. त्याच्यामुळे एक भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ही भीषण परिस्थिती आपल्याला गुलामीत ढकलणारी आहे, हे ध्यानात ठेवा. बाबासाहेबांनी आणि त्यांच्याही आधी ज्या ज्या लोकांनी, भगवान बुद्धापासून घ्या, उगाच नाही बाबासाहेब आंबेडकरांनी आपले 3 गुरु मानले. त्यांनी पहिला प्रथम भगवान बुद्धाला आपलं गुरु मानलं का, तर त्यांनी माणूस कसं जगावं याची फिलॉसॉफी दिली. त्याच्यानंतर त्यांनी कबीराला आपलं गुरु मानलं की चुका कशा दुरुस्त करायच्या, कशा पद्धतीने दुरुस्त करायच्या हे कबीरांनी सांगितलं, म्हणून कबीर त्यांचे गुरु झाले. त्यांनी महात्मा फुलेंना आपलं गुरु मानलं, लढायचं कसं, कशा पद्धतीने लढायचं हे महात्मा फुलेंनी सांगितलं, म्हणून त्यांनी आपलं गुरु मानलं. आणि आज या तीनही गुरूंना घेऊन बाबासाहेब आंबेडकर आज आपल्यासाठी धनसंचय आहे, ज्ञानसंचय आहे आणि एवढंच नाही, मानवी जीवांचा उत्कृष्टतेचा आविष्कार आहे. हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जातीपातीच्या बाहेर विचार करून. आणि विशेषतः या देशामध्ये 50% स्त्रिया आहे ज्यांचा एकमेव उद्धार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. या सगळ्या स्त्रियांना हे दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही, कारण तुम्हीच भावी पिढीच्या खऱ्या अर्थाने उद्धार करते आहात. या सर्व लोकांनी एकत्र येऊन ही जी व्यवस्था चालू आहे या व्यवस्थेला आपल्याला आवर घातलाच पाहिजे. हा आवर घालण्याचं काम केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानेच पुढे जाऊ शकतं. नाही तर हे लोक काय करतील, हे लोक आत्ता करतील ज्या पद्धतीने भगवान बुद्धाची फिलॉसॉफी बाहेर जाऊन पुन्हा त्याच्यात हिंदू धर्माचं घुसळण केलं आणि सारा धर्म तयार केला आणि भगवान बुद्धाच्या फक्त प्रतिमा दिसतात, मूर्त्या दिसतात, भगवान बुद्धाची विचारसरणी कुठे दिसत नाही. जेव्हा की बुद्धाने स्वतः म्हटलं की अरे मला नका पूजू तुम्ही, मी सांगितलेला धम्मच तुम्हाला तुमचा शास्ता होणार आहे. हे आपण केलं नाही. भगवान बुद्धाला आपण मूर्तीपूजेत अडकवून टाकलं. त्याच पद्धतीने त्यांनी सगळ्या या लोकांना सहज केलं. आता ते बाबासाहेब आंबेडकरांना तेच करणार आहे. सगळा जल्लोष होतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांची उद्यानं, बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे, बाबासाहेब आंबेडकरांची स्मारकं याच्यातच जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमध्ये आपली घुसळण करून ते बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा परमेश्वराचा अवतार करतील ही भीती माझ्या मनात आहे. कारण त्यांनी भगवान बुद्धाला परमेश्वराचा नववा अवतार केलंच होतं की. आणि या देशातला एकमेव महापुरुष आता जो आहे की ज्याला 1000 वर्षपर्यंत आपण माणूस म्हणून जगण्यासाठी आपल्याला तो मंत्र देणार आहे, त्याच्यामध्ये जर अशी घुसपेट झाली आणि त्याला जर परमेश्वराचा अवतार केला तर लोकशाही खतम आणि गुलामशाही सुरू होणार आहे. माणसं एकमेकाला झगड्यातच ठेवणार, जाती जातीचे झगडे होणार जसे आता होत आहेत. तेव्हा हे सांभाळायचं असेल तर मित्र खरोखर आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असू किंवा मला माझ्या जगण्याचा अधिकार मला बाबासाहेबांमुळे मिळाला असं जर वाटत असेल तर त्यांच्याप्रती थोडंफार आपण उत्तरायी झालं पाहिजे, थोडं कामाला लागलं पाहिजे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. राजकारणापुरते राजकारणाचे ते एवढे धिंडवडे निघाले आपले की आपण कुठेही जाऊ शकत नाही. बोलताना आपण म्हणतो की आपण सगळे एक असलं पाहिजे, कोणी येत नाही. अहंकार इतक्या पराकोटीला गेलेला आहे की कोणी मागे यायला पाहत नाही. या अहंकाराच्या पलीकडे म्हणून बौद्ध महासभेच्या ज्येष्ठ नागरिकांनी या अहंकारांना खाली आणलं पाहिजे, यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे की बाबा तुम्ही आमच्या बाजूने राहा, तुम्ही तुमच्या बाजूने नका लागू. आणि हे सगळे विकले जातात हे आता राजकारणामध्ये दिसतंय, हे आपण बंद केलं पाहिजे आणि निर्मळ मनाने बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण पुढे नेला पाहिजे, अशीच माझी इच्छा आहे. त्यासाठी माझं आजचं भाषण होतं, आपण ऐकून घेतलं याबद्दल मी पुन्हा आपले आभार मानतो.